बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे चरित्रवान भगवानांचा अर्थ, महतत्वाचे महत्त्व, बेहदच्या पित्यांची दया आणि योगाचा विधी. बेहदचे बापूजी सर्व श्रोत्यांना परमशांती म्हणत अभिवादन करून ज्ञान प्रदान करत आहेत. बापूजी पुढे म्हणतात की बेहदचे पिता नेहमी बेहदच्या मुलांना शेवटपर्यंत माफ करत असतात आणि करतच राहतात, कारण की बेहदच्या पित्यांना माहिती आहे की हा मृत्यूलोक आहे. या मृत्यूलोकातील मायेच्या जंजाळात सर्व बेहदचे आत्मे फसले गेलेले आहेत आणि ते बेहदच्या आत्म्यांना त्यातून बाहेर काढून पुन्हा परमधामामध्ये घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत. म्हणूनच बेहदचे पिता मुलांना कधी पण दुःख होईल असे शिक्षा देणार नाहीत, उलट त्यांना नेहमी माफ करतील आणि करतच राहतील. समजा बेहदच्या मुलांच्याकडून काही चुका झाल्या हे त्यांच्या लक्षात आलं तर ते त्यांना पॉवर देऊन सुधारतील, परंतु त्यांना त्यांच्या चुकांसाठी शिक्षेच्या स्वरूपात काहीही देणार नाहीत, कुणालाही नाही. मग ते बेहदचे आत्मे असो किंवा ते 33 कोटी देवी देवतांचे आत्मे असू देत, मग ते या भौतिक जगतातील आत्मे असतील तरी ते सर्वांना माफ करण्यासाठीच आलेले आहेत. बेहदचे पिता सर्व मुलांना माफ करण्यासाठीच आलेले आहेत. मग ते मल्टिवर्समधील सर्व आत्मे असू देत किंवा मल्टिवर्समधील जेवढी सोलर सिस्टम आहेत, जेवढ्या गॅलेक्सीज आहेत, युनिवर्स आहेत, ग्रेट मल्टिवर्स आहेत, G17पर्यंतच्या सर्व आत्म्यांना माफ करत करत ते मुलांना परत घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत. बापूजींनी सर्वांना एका नजरेने बघितले आहे. त्यांच्या नजरेमध्ये सर्वजण एक समान आहेत. परंतु बापूजी बेहदच्या आत्म्यांना स्पेशल पॉवर देऊन त्यांना परत घेऊन जाणार आहेत. बाकी सर्व आत्म्यांना मुक्ती, जीवनमुक्ती मिळणार आहे. पुढे जाऊन सर्वजण बघतीलच की मुक्ती जीवनमुक्तीचा सोहळा कसा सुरू होणार आहे. बाकी सर्वांना यात्रेसाठी सर्वोच्च परमधामामध्ये जायचे आहे. त्यासाठी ब्रह्मामा आपल्याला गायडन्स देतात की योगामध्ये सांगितले आहे की चित्रामध्ये विचित्राचे स्मरण करा, म्हणजे विशेष चित्राचे स्मरण करा. तर ते बापूजींचे निराकारी जो चेहरा आहे तो आपल्याला आठवायचा आहे. असे चित्रामध्ये विचित्र चित्र आठवल्याने तुम्ही चरित्रवान बनून जाणार असे बेहदच्या माजी आपल्याला सांगतात. योगाचा एकच विधी आहे, तो म्हणजे फक्त स्मरण. बेहदच्या पित्यांचे निराकारामध्ये स्मरण करा. स्मरण केल्याने पॉवर येईल, विकर्म विनाश होतील. बाकीच्या फालतू झंझटामध्ये आपल्याला पडायचे नाही. आता ज्ञानाच्या सखोलतेमध्ये जे गेलेले आहेत ते ठीक आहे. बाकी आता तर पांढरा रंग, नेहमी पांढऱ्या रंगाला बघा. पांढरा अतिशय तेजस्वी असा रंग तोच पॉवरफुल असतो.
बाकी आपल्याला योगामध्ये बेहदच्या परमधामामध्ये बाकी कोणतेही रंग बघायचे नाहीत किंवा त्यांना प्रकाशित देखील करायचे नाही. बाकी तर बघा, या ब्रह्मांडामध्ये तर फक्त स्थूल तत्व म्हटलेले आहे. ब्रह्मापुरीपर्यंत स्थूल तत्व आहे. स्थूल आकाश, स्थूल वायू आणि स्थूल अग्नी आहे. याच्यावरती थोडेसे हलकेसे परमतत्व आहे आणि परम महातत्व तर केवळ परमधामामध्ये निराकारी स्वरूपात असते. या निराकारीच्या आसपासच महतत्व असते. बाकी संपूर्ण ब्रह्मांडामध्ये हलकीशी महतत्वाची किरणं थोडीशी कुठेतरी पोचत असतात. ते महातत्व तर राहतच नसते, ते परम आकाश तत्वामध्ये रूपांतरित होत असते. मी नेहमी सांगितलेले आहे की परम लाईटमधून परम महातत्व बनत असते असे बापूजी आपल्याला सांगतात. परम महातत्वातून परम आकाश, परम आकाशामधून परम वायू आणि परम वायूमधून परम अग्नी तयार होत असतो. त्यामध्ये विविध रंग देखील असतात, विविध क्वालिटी देखील असतात. परम लाईटची क्वालिटी असते, जसे काही एका कलेचे आहेत, काही 5 कलेचे आहेत, काही 50 कलेचे, तर काही 100 कलेचे आहेत. अशी जी ब्रह्मांड, महाब्रह्मांड, मल्टिवर्स, त्यामध्ये विविध रंग असतात. तिथे रंगामध्ये खूप विविधता असते, तिथे एक समान रंग असतच नाहीत. परंतु मला ते सारे आठवत नाही असे बापूजी आपल्याला म्हणतात, कारण की बापूजी व्यक्तामध्ये अव्यक्त स्वरूपामध्ये असतात. आता सर्वोच्च परमधामामध्ये चित्रामध्ये विचित्रचे स्मरण केले तर चरित्रवान बनणार. चरित्रवान म्हणजे लाईटची बॉडी, परमप्रकाशाचे शरीर. वान म्हणजे शरीर, भाग्यशाली शरीर भगवान. भगवानांचे जे वान किंवा शरीर जो साकारी अवतारामध्ये भगवान इथे येत असतो त्याला भगवान म्हणतात. निराकारीला भगवान म्हणत नाहीत, त्याला परमात्मा म्हणतात. निराकारीला हमेशा परमात्मा म्हणतात. आकारी रूपाला देवता म्हणतात. साकारी जो भगवान धर्तीवर जेव्हा येत असतो तो भाग्यवान असतो. त्याचे शरीर मग ते स्थूल तत्वाचे असले तरी तो भाग्यवान असतो. अशा प्रकारे बेहदच्या मुलांचे स्थूल शरीर देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. स्थूल शरीराद्वारे ज्ञान ऐकत आहेत, परंतु स्थूल शरीराचे देखील परिवर्तन होणार आहे. ते देखील पुढे जाऊन परमतत्वांमध्ये आणि परमप्रकाशामध्ये रूपांतरित होऊन जाणार आहे. हाच पुरुषार्थ आपल्याला यानंतर करायचा आहे. बापूजी आता Paramshanti म्हणत सर्व मुलांना आशीर्वाद देतात. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, भरपूर शेअर करा आणि छान छान आणि सूचक कमेंट्स करायला विसरू नका. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।